हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्तुतीज मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आपण सध्या पितृ पंधरवड्यामध्ये आहोत. हो, असं म्हणण्यामागचं कारण मी तुम्हाला सांगते. जेवढं मला माहीत आहे आपल्या या गॅलेक्सी या ब्रह्मांडामध्ये ज्याप्रमाणे सूर्य या ब्रह्मांडाचा फेरा किंवा फिरत असतो या गॅलेक्सीमध्ये, तर सूर्याच्या मागोमाग आपली पृथ्वी देखील फिरत असते. अनेक ग्रहांची आता इथं गॅलेक्सी, ते मी सगळं सांगत बसत नाही आहे, थोडक्यात समजून घ्या की मला काय सांगायचं आहे. तर या गॅलेक्सीमध्ये फिरत असताना सूर्य वेगवेगळ्या ग्रहांवर जात असतो. थोडक्यात प्लॅनेट्स तुम्हाला माहीत आहे. तर आत्ता पितृलोकामध्ये सूर्य भ्रमण करत आहे, त्यामुळेच आपली पृथ्वी देखील पृथ्वी लोकांमध्येच भ्रमण करत असल्या कारणाने हे जे 15 दिवस आहेत ना, तर यामध्ये आपण आपल्या पितृंना जे आहे किंवा पित्र आपल्याला प्रत्यक्षात पाहतात, भेटतात, आपल्या घरी येतात, ही सगळी संकल्पना त्यामागची आहे. आणि जेवढं काही मला माहीत झालं आहे ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेलं आहे. थोडक्यात आत्ता सध्या वैज्ञानिक जे आहे आपलं युग चालू आहे, त्यामध्ये अनेक आजकालची जी पिढी ती म्हणते की कसे काय पित्र मेलेले लोक कसे काय येऊ शकतात किंवा ह्याच 15 दिवसांमध्ये का येतात, हीच तिथी का, तर या सगळ्या गोष्टींचं हे कारण आहे असं मला वाटतं. तुम्ही सांगू शकता तुमच्या घरातील प्रत्येक तुमच्या मुलांना की या प्रकारे आहे, तुम्ही वाटलं शोध करू शकता, म्हणजेच यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. चला तर मग आपल्या विषयाकडे वळूया की या पितृपक्षामध्ये, या पितरपंधरवड्यामध्ये जर पितरांचा तुम्हाला खूपच त्रास होत आहे, सतत काही ना काही काम करताना तुम्हाला जाणवते की बाबा काहीतरी विघ्न नेहमी येतातच. पितृदोष आहे हे समजण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या घरात कोणतंही मांगलिक कार्य असू देत, शुभ कार्य असू दे, त्यामध्ये तुम्हाला अडचण, विघ्न, बाधा या येणारच येणार आणि तुम्हाला या गोष्टींना सामोरं जावं लागणार. जेव्हा पितृ नाराज असतात आपल्यावरती तेव्हा ते शुभ कार्य व्यवस्थितपणे पार पडून देत नाहीत. हा भयंकर पितृदोष मानला जातो. शुभ कार्यामध्ये विघ्न येण्यामागचं हे महत्त्वाचं कारण आहे. याशिवाय बऱ्याच जणांना बघा वारंवार मृत व्यक्ती स्वप्नामध्ये येतात किंवा पूर्वज स्वप्नामध्ये दिसतात, तर हे भयंकर पितृदोषाचं कारण आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर जेवताना वारंवार नेहमीच जेवताना ताटामध्ये केस सापडत असेल तर हे पितृदोषाचंच कारण आहे. कुठे ना कुठेतरी पितृ नाराज आहेत. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी असून देखील पैशाला पैसा साठत नसेल, धन बरकत राहत नसेल तर हा पितृदोष ओळखला जातो. मग आता करायचं काय? हे तर सगळं झालं कारण आपल्याला माहिती की नेमका मुख्य काय कारण असतं किंवा नेमकं कशामुळे आपल्याला पितृदोष लागतो.
जेव्हा आपली जी ही लोकं असतात, आजी आजोबा पणजोबा वगैरे, जेव्हा हे जिवंत असतात तेव्हा काही कारणामुळे यांच्या इच्छा अपुऱ्या राहू शकतात किंवा अनेकदृष्ट्या त्यांना त्रास झालेला असतो किंवा कुणी त्रास दिलेला असतो. तर त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्यासाठी त्यांना वरती जी गती मिळते ती गती जी असते त्या मार्गामध्ये अनेक असे टप्पे असतात. त्या टप्प्यांमध्येच हे जे लोक आहे, जे आपण म्हणतो प्रेत योनी, तर त्यामध्येच ते अडकतात. त्यांना कितीही प्रयत्न केले तरी त्यातून, त्या टप्प्यातून बाहेर पडता येत नाही. म्हणून त्यांची जी काही इच्छा आहे ती पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात, आपल्याला प्रार्थना करावी लागते की त्यांना मुक्ती मिळावी, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना गती मिळावी, त्यानंतर ते त्या पुढच्या वाटचालीला जातात. म्हणूनच हे जे 15 दिवस आपल्याला मिळतात ते यासाठीच तुम्हाला मी सांगितलं, महादान सांगितलेले आहेत जे पितरांच्या वाटचालीसाठी अत्यंत महत्त्वाचे असे आहेत. तुम्ही दान करायचे आहेत. पुण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे भोजन, म्हणजे जेवण. तुम्ही जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं तुम्ही एखाद्या गोरगरिबांना पॅकिंग वगैरे व्यवस्थित करून सोबत पाण्याची बॉटल देऊन तुम्ही पितरांचं नाव घेऊन त्यांना देऊ शकता, काही हरकत नाही. त्यानिमित्ताने पितरांना सुख लाभतं, म्हणजे त्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळते आणि ते आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. आणि श्राद्ध पक्षामध्ये आणि मी तुम्हाला पुढे उपाय सांगणार आहे की कसा तुम्ही या गोष्टीतून अचूक उपाय करून आपली मुक्तता किंवा आपली सुटका यातून करून घेऊ शकता. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल जाऊ नका, कारण अशाच साध्या सोप्या टिप्ससहित आपण इथं चर्चा करत असतो आणि उपायांसोबत पुढे जात असतो आपल्या जीवनातल्या अनेक इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी. आता काहींना म्हणजे बऱ्याच जणांना हा पितृदोष किंवा पितर येतात खाली आपले पूर्वज वगैरे, हा पक्ष पंधरावडा सगळं काही त्यांना एकदम म्हणजे चेष्टा मस्करी किंवा मग त्यांना लाईटली घेतात ह्या गोष्टी, आणि ज्या गोष्टी नाही करायला पाहिजे त्या गोष्टी ते करतात. पितरांना वाईट साईड बोलतात, त्यांच्याविषयी वाईट सगळ्या गोष्टी ज्या आहेत आठवणी त्या काढतात, त्यांना नावं ठेवतात. तर असं बिलकुल करू नका. जरी तुम्हाला काही करायला नाही जमले तरी निदान तुम्ही त्यांना वाईट असं काही नावं ठेवू नका. जरी त्यांनी काही चांगलं तुमच्यासाठी नाही केलं असं जर तुम्हाला वाटत असेल तरी देखील तुम्ही त्यांच्या चांगल्या आठवणी आठवा, जर तुम्हाला आठवायच्याच आहेत. चांगल्या गोष्टी आठवा, तुमच्यासाठी काही ना काहीतरी त्यांनी नक्कीच केलं असेल तर ते तुम्ही आठवायचं आहे. पण चुकूनही त्यांना वाईट साईट बोलायचं नाही आहे, नावं ठेवायची नाही आहेत, कोणत्याही प्रकारचा आपल्याला दोष लागू नये यासाठी तुम्ही सतर्कता जरूर बाळगा, कारण कळत नकळतपणे आपण बोलून जातो या गोष्टी आणि याच आपल्याला पितृदोषासाठी कारणीभूत ठरतात. पुढे सक्सेस होण्यासाठी आपल्या मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण करतात. मग आयुष्यात जो सक्सेस पाहिजे हवा तसा तो मिळत नाही. म्हणून ह्या गोष्टी खूप म्हणजे खूप महत्त्वाच्या आहेत.
आता असे बरेच जण आहेत की ज्यांना या पितृ कालावधीमध्ये आर्थिक कुवत नसल्यामुळे अनेक गोष्टी ते करू शकत नाही, ब्राह्मण भोजन किंवा दानधर्म. तर त्यांनी काय करायचं, मग कुठून आणायचे पैसे? तर तुम्ही यासाठी आपल्या दक्षिण दिशेला तुम्ही जे मी उपाय सांगत आहे तो उपाय या 15 दिवस सलग करायचा आहे. नाही 15 दिवस जमले तरी तुम्ही निदान जेवढे दिवस शिल्लक आहे तेवढ्या दिवसांमध्ये हा उपाय जरूर करायचा आहे. तुम्ही 3 दिवे लावायचे आहेत, 3 दीपक म्हणजे प्रज्वलित करायचे आहेत आपल्याला दक्षिण दिशेलाच. लक्षात घ्या व्यवस्थित, 3 का सांगत आहे मी, मला माहीत आहे की यूट्यूबवर अनेक जण सांगत आहे एकच दिवा लावा, चारमुखी लावा, कणकेचं लावा, पण 3 दीपक यासाठी की आपले जे पूर्वज आहे ते आपण 3 पिढ्यांचे स्मरण करतो. 3 पिढ्यांसाठी प्रत्येक पिढीसाठी एक दिवा असा आपण हे करतो. जेव्हा आपण त्या भाताचे गोळे बनवतो, जेव्हा पिंडदान देत असतो तेव्हा देखील आपण 3 ठेवतो. म्हणजेच काय, तर आपले वडील, आजोबा आणि पणजोबा अशा 3 पिढ्यांसाठी 3 दीपक आपण लावायचे आहे. कळकळून मनापासून त्यांच्यासाठी प्रार्थना करायची आहे. संध्याकाळच्या वेळेला हा दिवा लावला तरी चालणार आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला खास करून संध्याकाळीच हा दिवा लावायचा आहे पितरांच्या निमित्त. आणि सकाळी तुम्ही जल अर्पण करायचं आहे. या जल अर्पण करताना तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि सांगायचं आहे की हे सूर्यनारायणा, हे जल माझ्या पितरांपर्यंत पोहोचव आणि त्यांना या जलाने, या पाण्याने तृप्त कर. हे पाणी जेव्हा आपण जल अर्पण करतोय त्यामध्ये काळे तीळ, दूध मिक्स करायचं आहे आणि मग याचं जे आहे ते जल आपण अर्पण करायचं आहे सूर्यदेवांना. सकाळी सूर्याला आपण जल अर्पण केलं, संध्याकाळी 3 दिवे प्रज्वलित केले. अगदी तुम्ही तेलाचे जे दिवे आहेत ते तेलाचे दिवे म्हणजे मोहरीचा तेलाचा दिवा, तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा किंवा मग तुम्ही साधा जे आपलं कोणतंही तेल तुम्ही वापरताय त्या तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता, काही हरकत नाही आहे. पितरांचं मनोमन स्मरण करायचं आहे, तिथे त्यांना आठवायचं आहे, जेवढं तुम्हाला आठवतं आहे तेवढं मनोमन कळकळून विनंती करायची आहे त्यांना की खरंच माझ्याकडून काही चुकलं असेल तर क्षमा करा आणि माझ्याकडून तुमच्यासाठी जे काही करता येईल ते करून घ्या आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी गती मिळावी यासाठी माझे हे प्रयत्न जे छोटेसे आहेत ते स्वीकार करून घ्या. आणि मग तुम्ही करायचं काय आहे, गाईला जेवढं तुम्हाला जमेल या दिवसांमध्ये गाईला एक तरी घास छोटासा तुम्ही रोजच्या रोज जरी नेला तरी चालणार आहे, कारण एखादा घास तुम्ही गाईच्या मुखात घालताय ते पितरांना समर्पित होतो. आणि याशिवाय तुम्ही जी आहे शेणकूट वगैरे त्या शेणकुटांवर तुम्ही गुळाचं जे आहे तो नैवेद्य तिथे जाळायचा आहे, म्हणजे त्या धुराने पितृ प्रसन्न होतात. जरी काही नाही आहे तर यामागे एक कथा आहे विस्तारित, ती मी तुम्हाला पुन्हा केव्हा तरी सांगेल.
की जे गरीब होते दो भाऊ बहीण, एक श्रीमंत एक गरीब, तर गरिबाच्या घरचे जेव्हा पित्र जेवायला आले, श्रीमंतांनी काही दिलं नाही, तर त्याच्या बायकोने गुळाची ढेप फक्त शेणकुटावरती जाळली, तर त्या सुगंधाने पितृ प्रसन्न झाले, तृप्त झाले आणि त्यांनी आशीर्वाद दिला. ही कथा मी तुम्हाला विस्तारितपणे सांगेल, पण हा उपाय करायला विसरू नका. कितीही जवळ पितृदोष असू द्या, भयंकर असा असू द्या, त्यातून तुम्हाला निश्चितच मार्ग मिळणार आणि तुम्हाला काही ना काहीतरी चान्स पित्र दाखवणारच पॉझिटिव्हरित्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.